नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोरम MPSC अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बघणार आहोत की कंबाईनची ॲड आहे ना, ती कधी येणार आहे, आता जागा किती येतील आणि एक्झाम कधी होणार आहे आणि पास कोण होणार आहे. हे बघा, हे पास एक्झाम पास कोण होणार आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे पास कोण होणार, पास कोण होणार, जागा किती असणार. आता पहिल्या पॉईंटपासून जाऊयात आपण. तर ॲड कधी येणार, तर ॲड आत्ता कधी येऊ शकते. ॲडचं आता काही प्रोसेस राहील थांबली कशामुळं, तर बाबा ह्याच्यामुळं थांबलेली आहे की PSIची ज्या जागा आणि जे ग्रुप सीच्या जागा ज्या आहेत त्याचं मागणीपत्र आयोगाकडं अप्राप्त आहे असं आयोगाचं म्हणणं आहे. हे येईल, हा मुद्दा सॉल्व्ह झाल्यानंतर हे कंबाईन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. राज्यसेवेवाल्यांची एक्झाम किती तारखेला आहे, कोणत्या मंथमध्ये, 1 डिसेंबरला. मग आता ही 1 डिसेंबरला तयार असणारी मुलं हे कंबाईनची एक्झाम देणार नाहीत का? तर कंबाईनची एक्झाम हे विद्यार्थी देणार आणि मग काय होणार, हे ओव्हरलॅपिंग विथ स्टुडंट राहणार. आणि जे कंबाईनचे विद्यार्थी आता ॲडची वाट बघतायत, ते ॲड आल्यानंतर अभ्यासाला लागणार आहेत. आता हे सांगा मला, जर कंबाईनचे विद्यार्थी ॲड आल्यानंतर अभ्यासाला लागणार असतील आणि राज्यसेवेची मुलं, राज्यसेवा म्हणजे काय, आता काय स्पेशल वर्ग नाही आहे की ते सगळेच देतात बघा, म्हणजे कंबाईन देतात, ते राज्यसेवा देतात, ते ग्रुप सीचे देतात, एक्झाम देतात, तेच UPSC पण देतात. म्हणून म्हणतोय की ॲडची वाट न बघता अभ्यास करा. आता ज्यांनी फॉर्म भरलेत कंबाईनचे, म्हणजे कंबाईनचे म्हणजे राज्यसेवेचे फॉर्म भरलेत, त्याच्यामध्ये आता कृषी ॲड झालेलं आहे, ते सगळेच फॉर्म भरणार आहेत बघा, ह्याच्यामध्ये कोण सोडणार नाही. आणि मुद्दा म्हणजे PSIचा वयवाढीचा जो मुद्दा होता ना, तो निकाली निघलेला आहे. कारण काय झालेलं आहे, कृषीची जी ॲड आहे ह्या 2 वर्ष वय वाढवून दिलेलं आहे बघा. आता जी नवीन ॲड आलेली आहे ना कृषीसाठीची, त्याच्यामध्ये 2 वर्ष वय वाढवून दिलेलं आहे. त्यामुळं हा मुद्दा निकाली निघाला की आता कंबाईनची ॲड आल्यानंतर अडकून राहील का, अजिबात राहणार नाही. आता तो एक मुद्दा लक्षात निकाली निघालेला आहे. आणि आता एक विषय म्हणजे असा आहे की तुम्ही जागा किती येणार, तर जागा ह्या आता हे 15,000 16,000 असे आकडे फिरतायत. आता बघा, मागच्या वेळेस जागा किती होत्या, 8,000, इलेक्शन इयर नव्हतं तेव्हाही. आता लोक प्रेशर करतायत, त्या थोड्याफार फरकानं जागा तेवढ्याच येतील, कारण गेल्या वेळेस ग्रुप सीच्या जागा जास्त होत्या, त्यामुळं आकडा वाढलेला होता. आता ह्यावेळेस बाकीच्या म्हणजे PSIचं रिस्ट्रक्चरिंग झालेलं आहे, म्हणजे पोलीस प्रशासनाचं रिस्ट्रक्चरिंग झालेलं आहे, त्यामुळं त्याच्या जागा वाढतील, जागा वाढवाव्या लागतील, जागा वाढवण्यासाठी पाठपुरावा करावा लागेल. आणि विशेष म्हणजे जेव्हा टेलिग्राम कुठल्याही चॅनल असू द्या, आपल्याला त्याचं देणं घेणं नाही की हा चॅनल स्पेसिफिक तो चॅनल, कोणताही चॅनल असू द्या, त्यांनी अपील केलं की ट्विट करा, हे करा, तर ते करायचं. कारण काय होतं माहिती आहे का, मुद्दा चर्चेत येतो, ही चर्चा होणं गरजेचं आहे. चर्चेत जेव्हा मुद्दा येतो तेव्हा पॉलिटिशियन स्टेटमेंट करतात किंवा त्यावेळेस तो मुद्दा, आता आपण जागा वाढ हा मुद्दा कोणाकडे आहे आता, कोणाकडे आहे सध्या, तर गव्हर्नमेंटकडे आहे. गव्हर्नमेंट म्हणजे शासन, शासन म्हणजे आयोगाचा त्यात काय रोल आहे का, आयोगाकडे जागा गेल्याशिवाय आयोग एक्झाम घेणार नाही.
तर हे लक्षात घ्या, प्रोसेस काय आहे सध्या की जागा आल्यानंतर आपण पास होणार आहे का? तर बघा, पास तेच विद्यार्थी होणार की जे आता कंटिन्यू फ्लोमध्ये आहेत. फ्लोमध्ये म्हणजे ते राज्यसेवेचा अभ्यास करतायत, ते राज्यसेवेचा अभ्यास करतायत. असा स्पेशल वर्ग नाही आहे, मी काय असं कॅटेगरी वेगवेगळे करत नाही आहे की राज्यसेवा करणारे, कंबाईन करणारे. पण लक्षात घ्या, राज्यसेवेला फॉर्म येतात 2 लाख, कंबाईनला अराउंड म्हणजे आपण ऑन अन ॲव्हरेज फॉर्म येतात 4 लाख. हा गॅप आहे ना, हा 2 लाखाचा आहे जनरली, म्हणजे ॲव्हरेज जर तुम्ही काढाल तर मागची आकडेवारी बघा आणि मग सांगा मला की बरोबर आहे की ते चुकीचं आहे. आणि तुम्हाला किती जागा लागणार आहेत पास व्हायला? एक जागा लागणार आहे. आणि जर तुम्ही प्रिलिम पास झाला तर मेन्सला तुम्हाला एंट्री आहे ना, असं होतं. आता तुम्ही मागचा डाटा बघा, ग्रुप सीला अराउंड 2000 विद्यार्थी हे स्किल टेस्टला आलेले नाहीत स्किल टेस्टला. म्हणजे लक्षात घ्या, हे विद्यार्थी कुठेतरी सिलेक्शन झालेलं आहे, कोणतरी पोस्टवर आहेत. म्हणजे लक्षात घ्या, ह्या प्रोसेसमध्ये आता लागत आहेत किती? 2 वर्ष. मग तुम्हाला अभ्यास करून तयार व्हायला, बाहेर पडायला जर 2 वर्ष अजून लागणार असतील तर ते कधी जाणार आहे? म्हणून हा स्पॅन वाढला आहे, म्हणजे सिलेक्शनचा प्रोसेसचा स्पॅन वाढला आहे. त्यामुळं गाफील न राहता अभ्यास करायचा. एक जागा किती येणार आहेत, रोज लायब्ररीत आल्यानंतर तेच ॲड येणार आहे का, मग ॲड येणार आहे, ॲड आल्यावर अभ्यास करणारे विद्यार्थी कधीही पास होत नाहीत. हा स्टार मार्क आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं कंबाईनची ॲड आली, आता कंबाईनची ॲड येईलच. राज्यसेवा 1 डिसेंबरला आहे. गप अभ्यास करायचा, व्यवस्थित फोकस देऊन अभ्यास करायचा. जर तुम्हाला काय त्याला का अभ्यास करायचा म्हणतोय सर, कारण हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी आणि इकॉनॉमी, आणि बघा हे 4 सब्जेक्ट, आणि सायन्स आणि एन्व्हायरमेंट हा राज्यसेवेसाठी आहे. पण सायन्स आणि इथं मॅथ्स ह्याच्यापैकी 4 सब्जेक्ट कुठलेही स्ट्रॉंग करा आणि पास व्हा. कुठला ह्याचा काय फॉर्म्युला काय आहे कंबाईनचा, 4 सब्जेक्ट स्ट्रॉंग करा, म्हणजे तुम्हाला 60पैकी 40 प्लस किंवा 45 प्लस यात मार्क घ्यायचे आणि बाकीच्या सब्जेक्टमध्ये ऑन अन ॲव्हरेज मार्क घ्यायचे, ॲव्हरेज मार्क घ्यायचे, तुम्ही पास होताय. पासिंगचा फॉर्म्युला आहे हा, हे लक्षात घ्या. की हे कुठंही तुम्हाला क्लासवाले हेच सांगतील सगळे सगळे. आणि जे पास होत आहेत ना, जे पास होत आहेत त्या विद्यार्थ्यांना विचारा की तुमचे रूममेट हे वगैरे असतील ना, तर विचारा तुमचा कंबाईनचा स्कोर 70 60 असतो, काही काही जणांचा 60 असतो, 60 प्लस असतो. तर त्याच्यामागे हेच कारण असतं की 4 सब्जेक्टचे स्ट्रॉंग असतात आणि बाकीच्या सब्जेक्टला ॲव्हरेज मार्क असतात. ॲव्हरेज म्हणजे किती, सर्वांच्या बरोबर, मग ते पुढे चालले जातात. लक्षात घ्या, अभ्यास करा. आणि आपल्या चॅनलवर, म्हणजे आपल्या चॅनलवर माझी कोणती बॅच नाही, पेड बॅच नाही आहे, पेड बॅच नाही आहे.
करंटची सिरीज ही फ्रीमध्ये मिळते तुम्हाला सध्या. करंटची सिरीज म्हणजे जानेवारी 2023, 20-20 मिनिटाचे व्हिडिओ बनवतो आहे आपण, 20-20 मिनिटाचे दोन म्हणजे एका मंथचे, म्हणजे 40 मिनिटात तुमचं मंथचं करंट पूर्ण होऊन जातं. ते बघायचे. आणि तुम्हाला आता यांनी चॅलेंज करतो एक मी, आता तुम्ही हा व्हिडिओ बघितला शेवटपर्यंत म्हणून सांगतो की जेव्हा एक्झाम होईल, आफ्टर एक्झाम म्हणजे राज्यसेवा झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की करंटमधले म्हणजे राज्यसेवामध्ये किती क्वेश्चन आले आपले, हे मी तुम्हाला दाखवून देतो. मी नंतर एक व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पण तुमच्याकडे ठेवा आणि मला कमेंट करून सांगा की कंबाईनच्या जागा किती येतील, तुमचा अभ्यास कुठपर्यंत आला आणि करंट नंतर तुम्हाला कोणता टॉपिक पाहिजे प्रायोरिटीनं, स्पेसिफिकली कंबाईनवाले, रेल्वेवाले, रेल्वेचं तर चालूच आहे आपलं, तर तुम्हाला कोणता टॉपिक पाहिजे हा कमेंट करून सांगा. त्याचे फॅक्ट्स तुम्हाला देण्यात येतील, म्हणजे फॅक्ट हे फ्री असतात. हां, फॅक्ट म्हणजे फॅक्टचा एक 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवतो मी, 2 मिनिटाचा, त्यामध्ये तुम्हाला 10 फॅक्ट सांगण्यात येतात. मी असं न्यूज सांगितले का सांगत नाही आहे. जे एक्झामला म्हणजे ऑड पॉईंट, आपण जे MPSCच्या एक्झामला ऑड पॉईंट येतात ना, ते ऑड पॉईंट तुम्हाला चॅनलवर दिसतील. चॅनलला पोस्ट केलेले क्वेश्चन सोडवा, क्वेश्चन काय क्वालिटीचे आहेत तुम्ही बघा आणि रिप्लाय द्या. धन्यवाद.